साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
गेल्या 4.5 दशकांपासून शिवसेना पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले शिवसेना तालुका प्रमुख रामा मिस्त्री यांनी शिवसेना सदस्यपदाचा राजीनामा दिला. यामुळे ठाकरे गटाला धक्का बसला असून त्यांनी आपल्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठींना पाठवला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांची 9 महिन्यांनंतर कारागृहातून सुटका झाल्यानंतर त्यांनी पक्षातील ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा पदभार काढून घेतला. यात रामा मिस्त्री यांच्याकडील शिवसेना तालुका प्रमुख पदाचा पदभार दुसऱ्या एका कार्यकर्त्याकडे सोपवण्यात आला. या सर्व बाबींचा विचार करून रामा मिस्त्री यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत राजीनामा देत उद्धव ठाकरे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
मी आज माझा माझा निर्णय मी घेतलेला आहे. माझ्यासोबत येणारे असंख्य आहेत, पण ते ज्यावेळेला पत्रकारांसमोर येतील त्यावेळेला आपल्याला समजेल की कोण आलं कोण गेलं.
इतर कोणत्या पक्षात जाण्याचा निर्णय तुम्ही घेतला आहे?
नाही, मी आपल्याला पहिलेच बोललो की माझं राजकीय जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी भरारी घेणारा माणूस आहे. मी काही पद गेलं म्हणून माझी पत गेली असं नाही, आणि म्हणून मी यापुढे जोमाने काम करणार आहे. आणि ज्यांनी अपमानित केले येणाऱ्या दिवसात त्यांना त्यांचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान राज्यात झालेल्या सत्तांतरात पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. पालकमंत्री भुसे यांचे खंदे समर्थक असलेले मिस्त्री यांनी मात्र शिवसेना सोडली नव्हती. त्यांनी भुसेंच्या नंतर मालेगावात शिवसेना ठाकरे पक्ष सक्रिय करण्यासाठी प्रयत्न केले. मध्यंतरीच्या काळात येथील अद्वय हिरे यांनी शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यांना उपनेते पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याच पदाचा गैरवापर करीत त्यांनी पक्षश्रेष्ठींची दिशाभूल करून ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा पदभार काढला असल्याचा आरोप मिस्त्री यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी मिस्त्री म्हणाले की सत्तांतर झालं तरी आम्ही शिवसेना सोडली नव्हती, शिवसेनेसाठी झटलो. मात्र 9 महिने 14 दिवस कारागृहात राहून आलेल्या हिरेंनी पक्षश्रेष्ठींची दिशाभूल करून पदभार काढून घेतला. यामुळे पक्षाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय 150हून अधिक कार्यकर्ते आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटातून बाहेर पडले असून लवकरच पक्षप्रवेशाबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
शिवसेनेचे उपनेते ज्यांचा मी मनोरुग्ण म्हणून उल्लेख केला असे अद्वय हिरे याने 5 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख पद हे कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांनी ते पद काढून घेतलं, पदापासून मला मुक्त केलं. त्यामुळे आजची पत्रकार परिषद घेत आहे.
का तुम्ही उद्धव साहेबांना काय पत्र?
या ठिकाणी मी राजीनामा पाठवलेला आहे. तो राजीनामा असा आहे: प्रति माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना पक्ष मुंबई यांचे सेवेशी. विषय: माझा प्राथमिक सदस्याचा राजीनामा स्वीकारण्याबाबत, म्हणजे शिवसैनिक पदाचा. माननीय महोदय, विनंतीपूर्वक आपणास कळवण्यात येते की मी गेल्या 45 वर्षापासून शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करत आलेलो आहे. गेल्या 5 दिवसापूर्वी शिवसेनेचे तथाकथित मनोरुग्ण उपनेता अद्वय हिरे याने तालुका प्रमुख पद काढून घेतल्यामुळे मी आज प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. तसेच 45 वर्ष मी शिवसेनेत असताना 10 वर्ष प्रभारी शाखा प्रमुख म्हणून काम केलं. त्यानंतर चांगलं काम करत असताना या भागाच्या जनतेने मला तब्बल 2 वेळा नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी दिली. हे कार्य पाहून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मला या महानगराची महानगर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. ती देखील मी 15 वर्ष अतिशय इमानी इतबाराने त्या ठिकाणी काम करून सांभाळलं. तसेच उपजिल्हा प्रमुखपदी 3 वर्षे होतो आणि गेल्या आता दीड वर्षापासून मी तालुका प्रमुख म्हणून काम करत होतो. हे काम करत असताना तथाकथित उपनेता अद्वय हिरे यांनी माझ्या कामाची तुलना आणि निष्ठा हे न बघता सरळ सरळ त्यांनी पद काढून घेतलं, तालुका प्रमुख पद काढून घेतलं. म्हणून अशा मनोरुग्ण उपनेत्याच्या हाताखाली मी त्याच्या नेतृत्वाखाली काम करू इच्छित नाही, म्हणून मी प्राथमिक सदस्य पदाचा म्हणजे शिवसैनिक पदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
मिस्त्री यांनी राजीनामा देण्याचं जाहीर केल्यानंतर जिल्हाध्यक्ष गणेश धात्रक, जयंत दिंडे यांनी त्यांच्याशी संपर्क केला. मात्र मिस्त्री हे राजीनामा देण्यावर ठाम राहिले. त्यांनी यापूर्वी खासदार संजय राऊत यांच्याशी स्वतः संपर्क केला, मात्र त्यांनी मिस्त्री यांना प्रतिसाद न दिल्याची खंत व्यक्त करीत अद्वय हिरे यांच्यावर मिस्त्री यांनी आरोप केले.
दरम्यान रामा मिस्त्री यांची पालकमंत्री दादा भुसे, 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंडू काका बच्छाव, राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी यांची देखील भेट घेऊन चर्चा केली असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे यापुढील राजकीय वाटचालीचा निर्णय लवकरच घेण्यात येणार असल्याचं सांगत त्यांनी पुन्हा बाळासाहेबांच्या विचारानं चालणार असल्याचं सांगितलंय.
ॲडव्होकेट नरेंद्र वसईकर. मी 40 वर्षापासून शिवसेनेमध्ये काय, मी रामभाऊच्या कार्य आजपर्यंत बघितलेलं आहे. ते निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि जेव्हा ते अद्वय हिरे या पक्षात आले त्यावेळेसच मी बोललो होतो रामभाऊला की हा मनोरुग्ण आहे, हे पिसाळलेलं कुत्रं आहे, हे बरं का, हे मी त्यावेळेस बोललो होतो. परंतु रामभाऊने काही लक्ष दिलं नाही आणि हा शिवसेना संपवण्याचं काम करेल. कारण की 2001ची दंगल जर बघितले ना, त्यावेळेस रामभाऊसुद्धा आरोपी होते. रामभाऊ, दादा भुसे, सुरेश गवळी, राजाराम जाधव हे आरोपी केले होते. 120 हिंदू समाजाच्या लोकांना जेलमध्ये घालणारा हा आहे, हे याची फॅमिली आहे. तर माझी विनंती आहे रामभाऊला की त्याने परत आपल्या दादा भुसेच्या नेतृत्वाखाली यावं आणि आपलं काम करावं.
परंतु रामभाऊ आमचे पहिल्या फळीतले शिवसेनेचे काम करणारे नेते, आमचे आदर्श आहे. त्यांचा मान सन्मान, ते कोणत्याही पक्षात गेले, कोणत्याही गटात गेले, तो तोच राहणार आहे. त्यांचा शब्द आम्ही कधी पडू देणारे नाही. परंतु आमची ही कळकळीची विनंती आहे कार्यकर्त्यांची रामभाऊला की तुम्ही पुन्हा एकदा त्याच नेतृत्वामध्ये आमच्या दादाभाऊ भुसे साहेबांसोबत या आणि त्याच स्टेजवरून आई तुळजा भवानी महाराष्ट्राचे आराध्य दैवत ही सुरुवात करा आणि त्या भुसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करा, ही आमच्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची विनंती आहे.
रामभाऊंना एक विनंती करणार आहे माझी तालुका प्रमुख श्री रामभाऊ मिस्त्रींना की रामभाऊ तुम्ही कुठेही जा, तुम्ही आपल्या मर्जीचे मालक आहात, पण अशा ठिकाणी जा तिथं तळागाळातील कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा विचार होतो आणि ज्या ठिकाणी संपूर्ण तळागाळातील लोकांना न्याय दिला जातो. आणि रामभाऊ हे आमचे तडून तरफदार आणि बुलंदतोप आहे आमच्या श्रीरामनगर आणि मालेगाव तालुक्याची. त्यांनी आपल्या शिंदे गटात यावं, दादा भुसे साहेबांचे हात बळकट करावं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये पिंजून काढून या मनोरुग्णाचं इथून हकलपट्टी करू सर्व कार्यकर्ते मिळून मी असं सर्वांच्या वतीने आपणास विनंती करणार.
त्यामुळे मिस्त्री हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे संकेत त्यांनी स्वतः दिले असले तरी त्याबाबत घोषणा मात्र केली नाहीये. News bureau, KASMADE update, Malegaon.